लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्याकरता जालना तहसील कार्यालयात महिलांची मोठी गर्दी. जर नागरिकांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांनी नव्याने उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढू नये. रेशन कार्ड असलेल्या महिलांनी रेशन कार्डची सत्यप्रत कागदपत्रात जोडावी. नागरिकांकडे आधार कार्ड, मतदान कार्ड आणि रेशन कार्ड असेल अशांनी रहिवासी प्रमाणपत्र काढू नये. जालना तहसीलदार छाया पवार यांचं आवाहन. ज्या महिलांचं रेशन कार्डमध्ये नाव नाही अशांनीच उत्पन्न प्रमाणपत्रासाठी अर्ज करावे, पवार यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्याकरता जालना तहसील कार्यालयात महिलांनी मोठी गर्दी केली आहे. स्वराज्य सरकारने 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन देण्यात येणार आहे. कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख असावेत असं या योजनेचा लाभ घेण्याचा निकष आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना आपले आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. जर रेशन कार्ड नसेल तर महिलांना उत्पन्न प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. त्यासाठी जालना तहसील कार्यालयात उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली आहे. ज्यांचं रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं आहे त्यांना वेगळ्याने रहिवासी प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नसल्याचं जालना तहसीलदार छाया पवार यांनी आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान म्हटलंय. तर नागरिकांकडे पिवळे किंवा रेशन कार्ड असेल तर त्यांना नव्याने उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढण्याची गरज नसल्याचं पवार म्हणाले. रेशन कार्डच्या रंगावरून लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात येते. त्यामुळे ज्या महिलांकडे रेशन कार्ड असेल त्यांनी आपल्या रेशन कार्डची सत्यप्रत कागदपत्रात जोडावी असं आवाहन छाया पवार यांनी केलंय. नागरिकांकडे आधार कार्ड, मतदान कार्ड आणि रेशन कार्ड असेल तर त्यांनी त्यांच्या सत्यप्रती जोडाव्यात. रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयात गर्दी करू नये असं देखील पवार म्हणाले. सध्या शाळेचे प्रवेश सुरू असल्याने तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर अत्याधिक भार येत असून विद्यार्थ्यांचे जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र काढण्यासाठी गर्दी होत आहे. ज्या महिलांचे रेशन कार्डमध्ये नाव नाही अशांनीच उत्पन्न प्रमाणपत्रासाठी अर्ज करावं असं छाया पवार यांनी म्हटलंय.
नागरिकांना काय आवाहन करणार आज?
आत्ता सध्या महाराष्ट्र शासनाने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे, त्याच्या संदर्भात काही लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाल्याची परिस्थिती दिसते आणि बरेचसे जण रॅशन कार्ड काढण्यासाठी गर्दी करत आहेत. त्या अनुषंगाने मला थोडीशी माहिती द्यायची आहे की या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत, हे लाभार्थी हे महिला 21 ते 65 वयोगटातील महिला आहेत. मग त्या विधवा असतील, परित्यक्त असतील, घटस्फोटित असतील आणि कुटुंबातील एक अविवाहित महिला असं म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये वयाची 21 वर्ष पूर्ण असलेली मुलगी असेल, अविवाहित असेल तर तीसुद्धा या लाभास पात्र होते. परंतु त्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापर्यंत असावे. 2.5 लाखाच्या मर्यादेत उत्पन्न असावे. त्याच्यावरती उत्पन्न जर असेल तर या लाभास पात्र होणार नाही. यासाठी मुख्य अट जी आहे ती रहिवाशाची आहे. तर बरेच जण रहिवाशी प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा, डोमेसाईल प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा गर्दी करत आहेत. तर यात सुद्धा शासनाने एक सूट दिलेली आहे की ज्यांचं रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं, म्हणजेच तुम्ही 15 वर्षापासून या राज्यात रहिवासी आहेत, म्हणजेच तुमच्याकडे जर रॅशन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणचे रहिवासी आहात. तुम्हाला वेगळ्याने रहिवासी प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे उत्पन्नातसुद्धा जर तुमच्याकडे पिवळे कार्ड किंवा केशरी कार्ड असेल तर तुम्हाला नव्याने उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता भासणार नाही. ऑनलाईन प्रमाणपत्रावर लिहिलेलं असतं तुम्ही कोणत्या योजनेचे लाभार्थी आहात रेशनिंगमध्ये, आणि त्या योजनेनिहाय लक्षात येतं आहे की तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे. म्हणून पुन्हा मी महिलांना आवाहन करते की ज्यांच्याकडे रॅशन कार्डमध्ये नाव असेल तर त्यांनी आपल्या रॅशन कार्डची सत्यप्रत आणि ऑनलाईनची कॉपी त्या अर्जासोबत जोडावी. रहिवाशीसाठी जर तुमच्याकडे आधार कार्ड, इलेक्शन कार्ड आणि रॅशन कार्ड आहे तर तुम्ही त्याच्या सत्यप्रती जोडाव्यात. नव्याने रहिवाशी उत्पन्न दाखला काढण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजेच विनाकारण रॅशन कार्डामध्ये काही महिलांचे नाव नाही आहेत म्हणून त्या महिला गर्दी करत आहेत, तर त्यांनी अशा महिलांनी रॅशन कार्डमध्ये नाव टाकण्यासाठी गर्दी न करता उत्पन्नाचे प्रमाणपत्र काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्यांना सोयीचं होईल की इथे जो पूर्ण तहसील कार्यालयावर कामाचा लोड येत आहे, कारण सध्या जून जुलै हे ॲडमिशनचे दिवस आहेत आणि विद्यार्थ्यांचेही मोठ्या प्रमाणात हे डोमेसाईल प्रमाणपत्र असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल यासाठी गर्दी होत आहे. आणि त्यासाठी त्यात पुन्हा ही योजना लगेचच जाहीर झाल्यामुळे सर्वांना वाटतं की माझा फॉर्म आजच भरले जावात म्हणून तेही गर्दी करत आहेत. तर पुन्हा मी सर्व बहिणींना विनंती करते की त्यांनी आपले जे रहिवासी उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याकडे जे आहे रहिवाशाचे पुरावे आणि उत्पन्नाचे रॅशन कार्ड ते जर असेल तर त्यांनी हे उत्पन्न न काढता आपल्याकडचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करावे. ज्यांचे फक्त रॅशन कार्डमध्ये नाव नाही आहे त्याच महिलांनी फक्त रॅशन उत्पन्न प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा.